जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जे आपण सोलर पंपाविषयी जे व्हिडिओ टाकले होते त्या व्हिडिओला खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहेत, खूप सारे प्रश्न विचारले आणि तेच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याचे खूप सारे महत्त्वाचे प्रश्न खूप साऱ्या शेतकऱ्यांनी विचारलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रश्न असे आहेत की ते प्रत्येक शेतकऱ्याने हे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही ऐकले पाहिजे. तर त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. खूप सारे महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न जो विचारला आहे शेतकऱ्याने, पवन इंगळे म्हणतायत, सर अर्ज मंजूर झाला, पेमेंट पण झाले, पण वडिलांचे नाव चुकले आहे, काही प्रॉब्लेम येईल का? हो पवन सर, तुम्हाला नक्की प्रॉब्लेम येणार आहे. तुम्ही पेमेंट करायलाच नको पाहिजे होतं. जर तुम्ही पेमेंट केलंच आहे आता, तर तुम्हाला जर सर्वेच्या वेळेस लाईनमॅनला जर कळलं वडिलांचे नाव चुकलेलं आहे तुमच्या, तर तुम्हाला प्रॉब्लेम हा येऊ शकतो. जर लाईनमॅनच्या लक्षात जर नाही आलं तर तुमचा जो पंप आहे किंवा जो सर्वे आहे तो तुमचा मंजूर होणार आहे आणि तुम्हाला सौर कृषी पंप सुद्धा भेटणार आहे. जर तुम्हाला लाईनमॅनला ही गोष्ट तुम्हाला कळून द्यावा लागणार नाही. जर लाईनमॅनला ही गोष्ट कळली तर तुम्हाला मेडा कार्यालयाशी तुम्हाला संपर्क साधावा लागणार आहे आणि मेडा कार्यालयाशी संपर्क साधून जी तुमची दुरुस्ती आहे ती दुरुस्ती तिथं जाऊन तुम्हाला करावी लागणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो प्रश्न आहे, मयूर औंधकर म्हणतायत, उपयुक्त माहिती मिळाली, लाईनमॅनचा नंबर सुद्धा मिळाला. हो सर, आपल्या चॅनलवरती उपयुक्तच माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला एकदा तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची सोलरची जर समस्या येत असेल, प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळा. त्याच्यावर सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर सुद्धा बनवण्याचा इथं प्रयत्न करू. त्याच्यानंतर रवींद्र म्हणतायत, वायरमॅनचा फोन not reachable सांगत आहे, लागत नाही लाईनमॅनचा फोन. शेतकरी मित्रांनो, जर लाईनमॅनचा जर कॉल लागत नसेल तर प्रत्येक गावामध्ये लाईनमॅनच्या हाताखाली एक माणूस ठेवलेला असतो लाईनमॅननी. आमच्या स्वतःच्या गावात लाईनमॅन किती दिवस झाले आलेला नाही. तुमच्याकडे गावामध्ये जर असं जर असेल तर जे लाईनमॅनच्या हाताखाली जो असते तर त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि जो चालू नंबर आहे लाईनमॅनचा त्याच्याकडून चालू नंबर घ्यायचा आहे आणि त्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे लाईनमॅनला. त्याच्यानंतर रमेश साकोरे म्हणतायत, सर माझा फॉर्म भरताना बोरवेलच्या जागी विहीर लागली आहे. लाईनमन सर्वेसाठी आला होता, परंतु त्याचा ऍपमध्ये चेक केल्यानंतर त्याच्यावरती विहिरीची नोंद दिसत आहे, त्यामुळे सर्वे अपूर्ण राहिला आहे, काय करावे लागणार आहे? जर तुमच्याकडे फॉर्म भरता वेळेस जर तुमच्या फॉर्म भरता वेळेस जर चुकीची माहिती जर अपलोड झाली असेल, बोरवेलच्या जागी जर विहीर जर झाली असेल तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे विहीर जर असेल तर तुम्ही विहीरवरती पंप इन्स्टॉल करू शकता. परंतु जर विहीर नसेल आणि बोरवेलच्या भरायचा असेल आणि विहीर जर नसेल तर तुम्हाला मेडा कार्यालयाशी संपर्क तुम्हाला साधावा लागणार आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला आधार कार्ड आणि तुमचा 7/12 जो की तुमच्या बोरवरती बोरची ऑनलाईन माहिती असलेला उतारा तुम्हाला तिथे न्यावा लागणार आहे आणि नवीन अपलोड तिथं उतारा अपलोड करावा लागणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा जो प्रश्न विचारला आहे तो असा आहे, भरत सर म्हणतायत खूप छान माहिती सांगितली. हो सर, धन्यवाद भरत सर, आपण आपल्या चॅनलवरती चांगलीच माहिती इथं अपलोड करत असतो. त्याच्यानंतर साई कदम म्हणतायत सर आम्ही एक ऍप्लिकेशन करताना बोरवेल ऐवजी विहीर मंजूर झाली. हो, रिपीट प्रश्न आहे, रिपीट प्रश्नाला तेच उत्तर आहे. तुम्हाला मेडा कार्यालयाशी संपर्क तुम्हाला करावा लागणार आहे आणि तिथून तुम्हाला सोर्स ट्रान्सफरचा अर्ज करून तुम्हाला सोर्स ट्रान्सफर तिथं करून घ्यावा लागणार आहे. सुरेश खाडे म्हणतात आपल्या पसंतीचा सोलर मिळण्यासाठी काय करावं लागणार आहे? आपल्या मनपसंतीचा सोलर मिळण्यासाठी तुम्हाला वेट करावं लागणार आहे. त्याच्यानंतर कृष्णा क्षीरसागर म्हणतायत शक्ती कंपनीचे सोलर 5 HP 70 metre head 300 फुटाचे पाणी ओढते का? कृष्णा क्षीरसागर म्हणतायत शक्ती कंपनीचं त्यांनी सोलर घेतलेला आहे आणि 5 HP solar आलेले आहे त्यांना आणि 70 मीटर हेडची मोटर त्यांच्याकडे आलेली आहे आणि त्यांचा बोर हा 300 फूट खोलीचा आहे आणि हा पाणी ओढेल का? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ही जी कंपनी आहे सोलर कंपनी, ही 200 फुटापर्यंतच आपल्याला इथं कॅपॅसिटी तिथं देत असते. त्याची जी हे असते वॉरंटी, त्या 200 फुटापर्यंतच ही वॉरंटी देत असते. आणि जर तुम्हाला जर 200 फुटापेक्षा जर खाली जर तुम्हाला पंप जर सोडायचा असेल तर तुम्हाला 100 रुपयाचे स्टॅम्प पेपर तुम्हाला लिहून द्यावा लागणार आहे. आणि जर तुम्हाला जर प्रायव्हेटमध्ये तुम्हाला जर सोडायचा जर असेल आणि तुम्हाला जर चेक करायचं असेल पाणी की मोटर ओढते की नाही, तर तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, ह्याचा 70 मीटरची हेडची मोटर जवळपास जास्तीत जास्त हे 250 तर 275 पर्यंत ही मोटर पाणी ओढीते. त्याच्यानंतर 400 फुटापर्यंत जर 300 किंवा 300 पेक्षा जर जास्त सोडली तर तुम्हाला ड्राय रन डिटेक्टर किंवा दुसरे काही फॉल्ट तुम्हाला तिथे सांगणार आहे. जर तुम्हाला जर बोर 300 फूट जर असेल तर तुम्ही 250 ते 275च्या दरम्यान तुम्ही मोटर सोडू शकता, तुम्हाला तिथे पाणी तुम्हाला मोटर देणार आहे. जाधव सर म्हणतायत, ज्ञानराज जाधव म्हणतायत मी 18 मार्चला शक्ती पंपसाठी पेमेंट केलं आहे, आणखी लाईनमॅनचा सर्वे पण झाला नाही आणि कोणी कॉन्टॅक्ट पण केला नाही, याची इन्क्वायरी कंप्लेंट कुठे करता येते का? जर तुमच्याकडे जर लाईनमनचा कॉन्टॅक्ट जर नसेल किंवा लाईनमनने तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केला नसेल आणि खूप सारे दिवस झाले तुम्ही पेमेंट केला असेल तर चिंता करू नका, तुम्हाला लाईनमन हे कॉन्टॅक्ट लवकरात लवकर करतील. किंवा जर तुम्ही ज्या वेळेस तुम्ही पेमेंट केलं होतं त्यावेळेस तुम्ही जर स्क्रीनशॉट जर काढून ठेवला जर असेल आणि स्क्रीनशॉट तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा वायरमनला तुम्ही ते शेअर करू शकता, लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा ते तुमच्या शेतामध्ये जॉईंट सर्व्हिससाठी तिथे येतील. त्याच्यानंतर रावसाहेब पाटील म्हणतायत ओसवाल पंप मटेरियल कसं आहे? शेतकरी मित्रांनो, ओसवाल कंपनी आणि टाटा कंपनीचे मटेरियल हे सेम आहे. तर तुम्हाला जर टाटा कंपनी माहित असेल तर ओसवाल आणि टाटा कंपनीचे मटेरियल हे सेम आहे. त्याच्यानंतर जे प्रश्न विचारलेला आहे, राजकुमार वाघमारे विचारतायत, सर विहिरी वरील मोटर बोरवेल मध्ये चालते का? यांचा प्रश्न असा आहे, विहिरीमधली मोटर बोरवेल मध्ये चालते का? जर तुमचा बोरवेल 150 फुटापेक्षा जर कमी जर असेल तर तुम्ही ही मोटर सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर विहिरीमधली मोटर बोरमध्ये जर सोडायची जर असेल तर तुम्हाला ही 100 किंवा 125 फूट ही सोडावी लागणार आहे. त्याच्यानंतर तर तुम्ही जर जास्त जर सोडली तर ती तुम्हाला कमी पाणी देणार आहे, कारण जी विहिरीवरची मोटर आहे ती 30 मीटरची हेडची मोटर येत असते आणि 30 मीटरची हेडची मोटर म्हणलं तर 100 फुटापर्यंत ती जास्तीत जास्त सोडता तुम्हाला येत असते. त्याच्या खाली जर सोडली तर तुम्हाला पाणी सुद्धा कमी येऊ शकतं, तुमच्या पायापावटे वरती पाणी कमी मारते. जर जास्त जर खोल जर सोडली 200 फुटापर्यंत तर पाणी सुद्धा वर मारणार सुद्धा नाही. अशा पद्धतीने खूप सारे प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलेले आहेत, खूप सारे शेतकऱ्यांनी इथे प्रश्न विचारलेले आहेत, परंतु साऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न या व्हिडिओमध्ये देणे शक्य नाही. आपण त्याच्यानंतर दुसरा सुद्धा व्हिडिओ बनण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या कमेंटला आपण उत्तर दिले इथं आणि ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट दिलेला उत्तर दिलेला नाही तर आपण त्याच्या दिलगिरी त्यांच्याविषयी दिलगिरी व्यक्त करतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्यांच्या हे प्रश्नाची उत्तरं घेण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला जर सोलर संबंधित जर काही अडचण येत असेल तर जसे की डायरेक्ट डिटेक्टर असेल, आउटपुट ओपन सर्किट असेल, ओव्हर करंट असेल, असे सोलरला फॉल्ट येत असतात. जर तुमच्या सोलर जर काही फॉल्ट येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचा सुद्धा आपण उत्तर तिथं देण्याचा प्रयत्न करू. आणि ऑलरेडी आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि मेडा कार्यालयाशी जर तुम्हाला संपर्क जर साधायचा असेल तर सर्व मेडा कार्यालयाचे संपर्क त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि सोलर संबंधित माहिती, हवामान अंदाज, विविध योजना, GR जर बघायचे जर असतील तर आपल्या चॅनलला एकदा तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.